पाथरी शहरातील नागरी समस्यांचे निवारण करण्यासाठी आमदार राजेश दादा विटेकर यांची नगर परिषद पाथरी सभागृहात नागरिकांसोबत बैठक. पाथरी शहरातील स्वच्छता, विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा, घरकुल हफ्ते, नवीन घरकुल, नामदेवनगर, इंदिरानगर, हनुमाननगर या भागातील घरांचे मालकी हक्क व सर्व प्रश्न तातडीने सोडून नागरिकांची होणारी गैरसोय दूर करण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना देऊन नागरिकांची अडवणूक सहन करणार नसल्याचे आमदार राजेश दादा विटेकर यांनी प्रशासनाला सुनावले. 27 ऑक्टोबर 2025 रोजी पाथरी येथील नगरपरिषद सभागृहात पाथरी शहरातील नागरिक समस्यांचे निवारण करण्यासाठी नगर परिषद प्रशासक सौ संगीता चव्हाण, मुख्याधिकारी युवराज पौड, विद्युत मंडळाचे श्री डिग्रसकर, पोलीस निरीक्षक श्री लक्ष्मण केंद्रे, तहसीलदार श्री हंदेश्वर व नागरिकांची बैठक आयोजित केली होती. या बैठकीत शहरातील नागरिक व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी समस्या मांडल्या. यात रशीद कॉलनी, गणेशनगर, उल्हासनगर, शाहूनगर, शिवाजीनगर, भीमनगर या भागातील रहिवाशांच्या घरावरील उच्चदाब वाहिनीमुळे अनेक अपघात झाले असून नागरिकांच्या जीवास धोका निर्माण होत असल्याने या कामासाठी जिल्हा नियोजनमधून तात्काळ निधी मंजूर करून दिला व 2 दिवसात हे काम सुरू करण्याचे आदेशही दिले. त्याचबरोबर शहरातील विद्युत तारा, पथदिवे, नवीन ट्रान्सफॉर्मर तातडीने बसवून देण्याबाबत सूचना दिल्या. नामदेवनगर, इंदिरानगर, हनुमाननगर या भागातील नागरिकांना घराचे मालकी हक्क प्रमाणपत्र PTR देण्यात यावे, त्यांना नवीन घरकुल मंजुरी द्यावी, शहर स्वच्छता, नालीवरील ढापे, पथदिवे ही कामे तातडीने पूर्ण करण्याचे आदेश देऊन घरकुलांचे थकीत हप्ते, बांधकाम कामगार नोंदणी तात्काळ करण्याच्या सूचना दिल्या व माजी नगरसेवक फैसल चाऊस यांनी पाथरी शहरातील बेलदार मंगल कार्यालय हे पूर्णतः डिसमेंटल करून त्या जागेवरती अतिशय सुंदर मंगल कार्यालय बांधण्यात यावे व पाथरी शहरातील जुनी असलेली जिल्हा परिषद प्रशाला ही पाडून तेथे मुलासाठी चांगले गार्डन करण्यात यावे, अशी मागणी माजी नगरसेवक फैसल चाऊस यांनी आमदार राजेश दादा विटेकर यांच्यासमोर केली. या बैठकीत सर्व श्री संजय कुलकर्णी, शाकीरभाई सिद्दीकी, वली पाशा कुरेशी, जावेद बेग, माजी नगरसेवक फैसल चाऊस, सुधाकर बीडकर, अनंत नेब, कृष्णा गिराम, विठ्ठल थोरात, चंद्रकांत हरकड, खदीर बापू, चंद्रसिंग नाईक, भारत हरकड, कालू कुरेशी, अरुण वाकडे, फहीम सिद्दीकी, शेख नाझीम, समीर फारुकी, बंटी उजगरे, अनिल तुपसमिंद्रे, शारेफ सिद्दीकी, विकास सावडे, हर्ष ढवळे इत्यादी नागरिक या बैठकीस उपस्थित होते. आपण पाहत आहोत यूट्यूब चॅनल SKF news, Salman सय्यदसोबत पाथरी.
उपस्थित असलेले वेगवेगळ्या कार्यालयाचे सर्व विभाग प्रमुख यांना मी स्वागत करतो यांचं आणि तसेच नगरपालिकेच्या सर्व विभाग प्रमुखांनी बसून घ्यावं अशी सूचना करतो आणि बैठक चालू होतात. माननीय आमदार महोदय यांच्या अध्यक्षतेखाली बैठक चालू होईल असं विनंती करतो.
आज आपल्या पाथरी शहरातील काही प्रमुख विषय घेऊन आपल्या नगर परिषदेच्या सभागृहामध्ये आढावा बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला उपस्थित या नगर परिषदेच्या प्रशासक आदरणीय संगीताताई चव्हाण, उपस्थित नगर परिषदेचे आपले CO Paul साहेब, आपल्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक केंद्रे साहेब, सर्व या ठिकाणी शहरातील आलेले माझे सर्व सहकारी, प्रतिष्ठित नागरिक, सर्व अधिकारी. तर मागच्या अनेक दिवसापासून आपल्याला ही आढावा बैठक घ्यायची होती, परंतु काही ना काही कारणास्तव आपल्याला त्या ठिकाणी विलंब आला. परवाच्या दिवशी दिवाळी पाडव्याच्या निमित्तानं या शहरामध्ये अनेक दुकानदारांना, व्यापाऱ्यांना भेटी देण्याचा योग आला आणि भेटी देत असताना अनेक वार्डांमध्ये, अनेक प्रभागामध्ये जाण्याचा योग आला. ते होत असताना मला बरेच व्यापारी, बरेच शहरातील माझे सर्व वडीलधारी प्रतिष्ठित नागरिक त्यांनी शहरातील काही प्रमुख मुद्दे, त्यांनी काही व्यथा माझ्यासमोर मांडल्या आणि त्यांनी सांगितले की आपण या ठिकाणी आमदार आहात, आप यहाँ के विधायक हैं, हमारे शहर की थोड़ी बहुत अडचण आहे, या माध्यमातून आपण काही खुलासा करा आणि नगर परिषदेकडनंही माहिती करून घ्या की काय पद्धतीनं कामं चालू आहेत आणि नगर परिषदेलाही आपण काही सूचना करा. तर त्यामध्ये प्रमुख स्वच्छतेचा विषय फार मोठ्या प्रमाणामध्ये काही नागरिकांनी माझ्यासमोर मांडला. महावितरणच्याही माध्यमातून ट्रान्सफॉर्मर आहे, लाईट आहे, त्याचे शिफ्टिंग आहे, ट्रान्सफॉर्मर शिफ्टिंग आहे किंवा अतिरिक्त असणाऱ्या ट्रान्सफॉर्मरच्या माध्यमातून सुरळीत वीज पुरवठा त्या ठिकाणी व्हावा. काही घरकुलधारक आहेत, त्यांना घरकुलच्या माध्यमातून त्यांचे हप्ते वेळेवर पडत नाहीत, त्यांची आर्थिक पिळवणूक काही ठिकाणी केली जाते, त्या माध्यमातूनही अनेक लोकांच्या तक्रारी त्या ठिकाणी माझ्यासमोर आणल्या. नाल्यांची साफसफाई असेल, व्यापाऱ्यांच्या दुकानासमोर साचलेला जो काही कचरा आहे त्याच्याही संदर्भातले काही विषय असतील, हे सर्व विषय काही नागरिकांनी माझ्यासमोर मांडल्याच्या नंतर आज आम्ही आपल्या नगर परिषदेच्या प्रशासक आदरणीय चव्हाणताई आणि सीओ आपले मुख्याधिकारी पवार साहेब यांना आढाव्यासाठी ही बैठक आयोजित करायला सांगितली. ही बैठक सर्व नागरिकांच्या समोर त्या ठिकाणी होत आहे. यामध्ये मुख्यतः मी काही सूचना केलेली आहे आणि आपल्या कोणालाही काही सूचना करायच्या असतील तर त्या ठिकाणी त्या सूचना आपण त्या कराव्या, जेणेकरून तुमच्यामध्ये आणि प्रशासनामध्ये त्या ठिकाणी सुसंवाद असला पाहिजे. त्या संवादाच्या माध्यमातून ही सर्व कामं त्या ठिकाणी सुरळीत झाली पाहिजे आणि तुमच्यामध्ये जी काही समज गैरसमज असतील किंवा तुमच्यामध्ये जी काही सूचना असतील ती आपण त्या ठिकाणी प्रशासक आणि सीओ यांना त्या ठिकाणी सांगू आणि त्या माध्यमातून या शहराच्या माध्यमातून जे काही प्रलंबित विषय असतील ते प्रलंबित विषय सुद्धा आपण त्या ठिकाणी पूर्ण करू. त्यामुळं आपण ज्या काही सूचना मला मागच्या 4-8 दिवसामध्ये दिलेल्या आहेत त्या या मी मांडलेल्याच आहेत. तुम्हाला कोणाला काही आणखी समस्या असेल थोडक्यामध्ये काही आपण त्या ठिकाणी काही प्रमुखांनी, सर्वांनीच नाही तर काही प्रमुखांनी थोडक्यामध्ये तशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी कराव्या.